नमस्कार मंडळी, आपण चाललो आहोत आता पालखी सोहळा जो गावात कोकणात फेमस आहे तिकडे. आज आमच्या वाडीत, आमच्या घराघरात विठ्ठलादेवी मातेची पालखी आलेली आहे आणि आमच्या घरातून, मन्याच्या घरातून आणि आता विकासच्या घराकडे आपण चाललेलो आहोत. हा जो रस्ता आहे, हा रस्ता आहे तो मी जातो इकडून. घनदाट दाढीतून, जागेतून, जंगलातून आम्ही या पालखी सोहळ्यात तो होतो. आणि आता ही गावकरी मंडळी आहेत. ही गावकरी मंडळी आहे, ती चाललेली आहे. हे विकास कोलापटे यांचं घर आहे.